उमरी गावचे सरपंच तुकाराम माथनकर यांना आदर्श सरपंच हा पुरस्कार मिळालेला आहे. ही बाब आपल्या सगळ्या वणी तहसीलसाठी खूप अम, आनंदाची आहे, कारण आपल्यातला एक माणूस इतक्या मोठ्या पुरस्काराचा मानकरी झाला. तुकाराम भाऊ, पुरस्कार भेटून कसं वाटत आहे आणि या पुरस्काराचे निकष काय होते?
सर्वप्रथम मी माझ्या गावकऱ्यांना अभिवादन देतो. हे सगळं माझा पुरस्कार नसून त्यांचा पुरस्कार आहे. त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला निवडून दिलं, माझ्या ग्रामपंचायतीवर निवडून दिलं आणि माझ्या ग्रामपंचायत सदस्यांनी मला सरपंच बनवलं आणि त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला. ह्या पुरस्कार त्यांचा आहे आणि जेवढे मी कामं केले आहे त्यांचं हे जेवढी माझी जनता आहे गावातली त्यांच्या सहकार्यामुळे मी यशस्वी झालो आणि हा पुरस्कार भेटला. ते खरं तर मानकरी माझ्या गावचे लोक आहे, मी नाही आहो.
आणि या पुरस्कारासाठी म्हणजे का क्रायटेरिया काय होता? तुम्हाला कशा प्रकारे हा पुरस्कार मिळाला? तुम्ही काय असं काम दाखवलं की जेणेकरून तुम्हाला पुरस्कार मिळाला?
पुरस्कार कसा मिळाला तुम्हाला सांगतो. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोळा तालुके आहे. सोळा तालुक्यामध्ये त्यांनी सर्वे केला. सर्वेनुसार जे ऑनलाईन कामं होते त्यांच्यानुसार आपलं उमरी गाव हे सर्वेक्षणानुसार बसलं, त्याच्यामुळे ह्या सिलेक्ट झाला. त्याच्यामुळे अकरा सप्टेंबर रोजी पुण्याला माझा सत्कार केला.
हे दोन हे दोन हजार एकवीसमध्ये तुम्ही सरपंच पदावर रूढ झाले, आरूढ झाले, त्यानंतर तुम्ही कामाला सुरुवात केली. तर अ, त्यावेळेसचे चॅलेंजेस, त्यावेळेसचं गाव आणि आता दोन हजार पंचवीसचे चॅलेंजेस आणि यावेळेसचं गाव, तुम्हाला काय फरक वाटतो?
मी जेव्हा अठरा फरवरी दोन हजार एकवीसमध्ये सरपंच झालो तेव्हा माझ्या गावाचा कसा विकास होता मला न विचारता माझ्या गावातील जनतेला विचारा. आणि मी ह्या पाच वर्षात काय केलं, मी मन लावून माझा जीव ओतून मी गावासाठी काम केलं, म्हणून हे तुम्हाला सगळं दिसत आहे. इथं काहीही नव्हतं पहिलं. आणि सर्वात म्हटलं जे गोर गरीब आहे त्यांच्यापर्यंत पोहोचून मी सगळ्या मूलभूत सुविधा दिल्या आणि कुठलाही विरोध न करता माझे जवळचे असो किंवा दूरचे असो हे सगळ्याला एकत्र करून मी गावाचा विकास केला.
अशी कुठली कामं आहे जे तुम्ही तुम्हाला वाटलं की मी ते गावासाठी केली आणि गावकऱ्यांना त्याचा खूप फायदा होता?
जसं दोन हजार एकवीसमध्ये कोरोना आला होता, तुम्हाला माहीत आहे, महामारी आली होती. त्यावेळेस माझ्यासाठी चॅलेंज होतं आणि मी नुकतंच व्यवसाय करून ह्या सरपंच पदावर आलो होतो गावाच्या आजारानुसार. तर तेव्हा माझ्या गावामध्ये एकोणनव्वद पेशंट निघले कोरोनाचे. तर त्यावेळेस मी जेव्हा जेव्हा पेशंट भरती केले स्वतः मी हजर होते, तिथं ते एकच प्रॉब्लेम होता, ऑक्सिजन कमी आहे, ऑक्सिजन कमी आहे. आणि पैसे देऊन सुद्धा तेव्हा ऑक्सिजन भेटत नव्हतं. मग मी विचार केला मनामध्ये, आज पैसे देऊन आपल्याला ऑक्सिजन भेटत नाही, हे झाडं आहे, झाडं तर फुकट मोफत आपल्याला ऑक्सिजन देत आहे. मग त्यावेळेस आम्ही ग्रामपंचायतमध्ये चर्चा केली. त्यानंतर आम्ही एक विचार केला का गावामध्ये आपल्याला हरित गाव करायचा आहे. तेव्हा आम्ही दोन हजार तेवीसमध्ये एक हजार वृक्ष लागवड केली आणि ते तुम्हाला हे सगळं दिसत आज. हे त्याचंच हे संकल्प करून आज आमचे एक हजार झाड जिवंत आहे आणि माझं गाव तुम्हाला स्वच्छ, हरित आणि जलयुक्त गाव दिसून राहिलं.
आणि या व्यतिरिक्त गावकऱ्यांच्या मूलभूत सुविधा सुविधेसाठी तुम्ही कुठलं काम केलं?
जसं मी जेव्हा सरपंच झालो तेव्हा फक्त तेरा लाईट होते गावामध्ये लाईट. त्याच्यानंतर आज जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर लाईट आहे, सोलरवरचे तीन लाईट आहे, हायमार्क्स एक आहे, रोड आहे, नाले आहे. खरं तर तुम्हाला सांगतो, बसस्टॉपपासून तर ग्रामपंचायतपर्यंत माझ्या जनतेला एक गाळणसुद्धा टिकत नाही असं मी रोड बनवला गावामध्ये. त्याच्यानंतर बसस्टॉपपासून ग्रामपंचायतपर्यंत झाडं लावले, गट्टू लावले, नाल्या केल्या आणि एक पहिलं टाकी होती, दुसरी सुद्धा टाकी आणली, असे समाजभवन केलं, असे असंख्य काम आहे. आणि शाळेमध्ये तिथं कसं ते पटांगणामध्ये पोराला बसता नाही आहे, तिथं गायन होतं, तिथं गट्टू लावले, तिथं आरो लावलं पिण्याच्या पाण्याचं. त्यानंतर मी अंगणवाडीमध्ये आरो लावलं. आता हे तुम्हाला दिसत हे नवीन ग्रामपंचायत आरो आहे. एक महत्त्वाचा विषय म्हणजे हरिभाऊ हेपट जेव्हा सरपंच होते तेव्हा पन्नास वर्षाआधी एक डीपी आली होती आपल्या गावामध्ये. त्याच्यानंतर हे नऊ महिन्यानंतर माझी हे पाच महिन्यानंतर ही डीपी आता दुसरी आली आहे. म्हणजे पन्नास वर्ष ऐतिहासिक असे कामं केले आम्ही गावामध्ये.
गावकऱ्यांचा तुमच्यासोबत संवाद कसा आणि तुमचा गावकऱ्यांसोबत संवाद कसा? तुम्ही गावकर गावाला नियमित भेटी देता, गावकऱ्यांच्या नेहमी भेटीसाठी उपलब्ध राहता का?
आता ते मला तर पहिले म्हणतो बाहेरचा सरपंच का करते, याच्या आधी माझ्या गावात सरपंच भरपूर होते, पण मी याच्याविषयी मी काय बोलू शकत नाही. माझ्या जनतेने माझ्यावर प्रेम दिलं, विश्वास दाखवला, मी त्याच्यामध्ये यशस्वी झालो, काम करून दाखवले, तर तुम्ही जनतेला विचारू शकता, मी याच्यावर काय बोलणार नाही.
आणि नुकतेच तुम्ही जिल्हा अध्यक्ष झाले सरपंच संघटनेचे, आता यापुढचं पाऊल काय आता?
यापुढचं पाऊल आपण सामोर सरकारचे, माझा एकच एम आहे का माझ्या गावाचा विकास, माझा गाव माझा विकास. माझ्या गावाला जसं मी तालुक्यातून आज वणीमध्ये कोणी उमरी म्हणलं का पहिलं पाहते. त्याच्यानंतर माझं आता मुख्यमंत्री समृद्ध पंचायतमध्ये यवतमाळ जिल्ह्याच्या पाचव्या ठिकाणी आपलं गाव घेतलं आहे, त्याच्या स्पर्धेमध्ये यावं मी. आणि माझा एकच हेतू आहे, माझ्या गावाचा विकास, माझ्या गावाचं नाव जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात तर भारतात एक नंबर झालं पाहिजे, माझा हा संकल्प आहे.
बरं, सरपंच उपसरपंच अशी तुमची ग्रामपंचायत सदस्याशी पूर्ण टीम आहे, तुमच्या टीमचं कसं काय तुम्हाला योगदान लाभलं?
माझी टीम खूप चांगली आहे. म्हणजे कुठलंही काम करत असताना मला एक रुपयाचा अडथळा कोणाचाच नाही. भाऊ तुम्ही करा, मी तुमच्या पाठीशी आहे. म्हणून मी आता ह्या विचार केला, आता एक दौरा काढला होता आता पाटोदा आणि हिवरे बाजार, त्याच्यामध्ये जवळपास पन्नास लोक होते, त्यांना घेऊन गेलो. तर ते त्या गावाचा आदर्श ठेवून आपण गावामध्ये गावासाठी काम कसं केलं पाहिजे, मी किती सांगलं तर लोकांच्या लक्षात येणार नाही. म्हणून मी इथं महिला बसलेल्या पन्नास महिलांना मी तिथं घेऊन गेलो. त्यांना वाटलं का खरंच पा गाव कसं आहे, आपण कसं केलं पाहिजे, आपण स्वच्छता कशी केलं पाहिजे. त्यासाठी त्या गावाचा आदर्श ठेवून मी त्या आपल्या गावासमोर कसं करायचं आणि समोर गावाचा विकास करायचा आहे, मी त्यांना एक अभ्यास दौरा काढला. आणि हा दौरा मी सरपंच झालो म्हणून याच्या आधीही कोणीही काढला नाही. माझी संकल्पना चांगली आहे, माझे लहान लहान पोरं शिकले पाहिजे शाळेमध्ये, गाव मोठं झालं पाहिजे, समृद्ध झालं पाहिजे. माझा एकच हेतू आहे, माझा गाव माझा विकास.
वरिष्ठ पातळीवर तुम्हाला कशी काय मदत मिळाली?
वरिष्ठ पातळीवर माझे आमदार संजयजी बोतकुरवार, माझे आजचे संबंध नाही आहे, माझा व्यावसायिक दृष्टी पहिले व्यवसाय होता माझा, मी अळदचं काम करत होतो, तेव्हापासून माझे संबंध त्या माणसाशी आहे, तो माणूस खूप चांगला आहे. तर तेव्हापासून संबंध होते, त्याच्यामुळे मी ग्रामपंचायत नसताना सुद्धा मी गावाच्या त्यांना समस्या मांडल्या, त्यांनी त्याच्या आधी मला काही कामं दिले. आणि जेव्हा आमदार असताना मी सरपंच, माझ्या आता सत्ता आली, सरपंच झालो, तर मी ताकदीने विकास होऊन आणला आणि त्यांच्या नेतृत्वात माझ्या गावाचा विकास भरपूर झाला. आणि असंच नाही पण त्याचा मला आताही त्यांचा आशीर्वाद आहे आणि त्यांच्या आशीर्वादानं कामाची काही कमी नाही, आम्ही खिचून निधी आणतो, त्याच्यामध्ये काही विषय नाही.
आता कुठलं कामं पूर्णत्वास आले आणि कुठली कामं आता शिल्लक आहे?
सुनील भाऊ, तुम्हाला खरं तर सांगतो, पाच वर्षात कामं होत नाही. कुठल्याही सरपंच असेल तर माझ्या गावातले कामं नव्हते, सर्व जनतेला विचारू शकता. मी पुरेपूर प्रयत्न केले, मी जीव ओतून काम केलं, पोटात बसून काम केलं जनतेच्या, जनतेने मला आशीर्वाद दिला आणि मी काम केलं. पण शंभर टक्के सरपंच सक्सेस होऊ शकत नाही, शंभर टक्क्यापैकी शंभर टक्के काम होत नाही. जर जनतेनं आशीर्वाद ठेवून जे समोरच्या जर माझी बॉडी निवडून आणली तर शंभर टक्के मी पुरेपूर प्रयत्न करेल.
तर तुकाराम भाऊ, जनतेच्या मदत आपण बसलो आहोत. जनता तुमच्या समोर आहे, जनतेलाच फॅक्ट चेक करू आपण. तर तुम्हाला वाटते का तुमच्या गावात काही कामं झाली आहे? फक्त सरपंच समोर बसून आहे म्हणून म्हणताय का तुम्ही? आणि अशी कुठली कामं तुम्हाला चांगली आवडली, म्हणजे सरपंचांना केली आहे, अं, त्यांच्या टीमनं केली, अशी कोणती कामं तुम्हाला चांगली वाटली?
त्यांनी रोड केला आहे, नाल्या केल्या आहे आणि रस्त्यावर पूर्ण झाडं लावलेले आहे, पूर्ण बगीचा बनवला आहे. सगळंच म्हणजे करत आहे. पुन्हा आणखी पण करणार आहे ते. पण त्यांचं कसं म्हणणं आहे का आता पुढं जर मी निवडून आलो तर मी पूर्ण गावाचीच दिशा पलटून टाकेल बा, असं म्हणणं आहे त्यांचं.
महिलांसाठी असं कुठलं त्यांनी खास काम केलं आहे?
महिलांसाठी आता खास म्हटलं तर आता जे कोणाचे कामं अडले त्यांचं कामं केले आहे. कोणाला घरकुल नव्हतं घरकुल बी दिले, असं तसं दिले आहे. सगळ्यांचेच कामं महिलांचे केले आहे गटानुसार.
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कशी आहे आता?
भरपूर आहे. प पिण्याची पाण्याची व्यवस्था पहिला आम्ही गुंड घेऊन पाण्याला जात होतो, आता नाही का जायची गरज नाही, घरोघरी नळ आले आहे. तर म्हणून आता काही प्रश्नच राहिला नाही.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत उमरी गावात आणि उमरी गावातील सरपंच तुकाराम माथनकर यांना आदर्श सरपंच असा पुरस्कार मिळाला आहे व तो सत्कार सोहळा आता इ- इथं आयोजित केला आहे की त्यांच्या गावातलं नाव, त्यांच्या गावाचं नाव आता महाराष्ट्राच्या पटलावर गेलं आहे आणि तिथून आता उमरीचं नाव आता सरळ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचत आहे. तर ही मंडळी तुकाराम भाऊच्या सत्कारासाठी इथं जमलेली आहे. तुकाराम भाऊची टीम आणि तुकाराम भाऊचं खूप खूप अभिनंदन. त्यांनी खूप चांगलं असं कार्य गावात केलं आहे. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की काही कामं झाली आहे, थोडीफार कामं अपुरी आहे, ती सुद्धा पूर्णत्वास येईल. तर पुढच्या आता तुकाराम भाऊंना पुढच्या कारकिर्दीसाठी आम्ही शुभेच्छा देतो आणि गावकऱ्यांचे अभिनंदन करतो की ते पाठीशी राहिले म्हणून त्यांचं गाव आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचत आहे. तर तुमच्या सगळ्यांसाठी एक टाळ्या होऊ द्या, तुमचं गाव खूप मोठ्या स्तरावर गेला आहे. तर हा सत्कार फक्त तुकाराम भाऊंचा नाही, तर हा सत्कार तुमच्या सगळ्यांचा आहे, उमरी गावाचा आहे, वणी तालुक्याचा आहे, आमच्या वणी गावाचा आहे, यवतमाळ जिल्ह्याचा आहे. तुम्ही खूप चांगलं काम केलं, तुम्ही जागरूक नागरिक आहात आणि समोर जर तुम्हाला कुठली अडचण आली तर तुमचा आवाज उठवण्यासाठी आम्ही आहोत. तुम्ही आम्हाला पाचारण करा, आम्हाला बोलवा, आम्ही तुमच्या गावी येऊ. आता काही या सोयाबीनच्या समस्या आम्ही पाहिली आहे, ती समस्या आम्ही शासन दरबारी नेऊ आणि प्रयत्न करू की लवकरात लवकर शेतकऱ्यांना ती मदत मिळावी. तर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप पुनश्च एकदा अभिनंदन. तुकाराम भाऊ, तुमचं आणि तुमच्या टीमचं खूप खूप अभिनंदन. खूप चांगलं काम तुम्ही या गावात केलं आहे आणि तुमची कारकीर्द अशीच बहरत राहो, तुमची कारकीर्द अशीच सुरू राहो, हीच आमची सदिच्छा.